नमस्कार मंडळी, Monali Shivkar YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे करदी सुकट. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी सुकी करदी घेतलेली आहे, ती पाण्यामध्ये थोडी भिजवलेली आहे. कांदा, कोथिंबीर, हळद, आगरी कोळी मसाला, मिरची, कोकम, तेल आणि मीठ. आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता मी आहे ना ही करदी आहे ना सुकी करदी, ही आपल्या कोमट पाण्यामध्ये 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेणार आहे. आता इथे मस्तपैकी तेल गरम झालेलं आहे. आता मी टाकणार आहे कांदा, मिरची, चवीनुसार मीठ, कांदा आहे ना चांगला लाल होईपर्यंत शिजवत घेणार आहे. कांदा थोडा लाल झाला तर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत हळद, आगरी कोळी मसाला, आता मसाला आहे ना चांगला तेलात शिजवून घ्यायचा आहे, तेल सुटेपर्यंत. झाकण देते थोडा टाइम मी आता. हे बघा, 1 ते 2 मिनिटांनी मस्त तेल सुटलंय. आता याच्यामध्ये मी आपली सुकट टाकणार आहे. सुकटीचं पाणी पूर्ण चांगलं काढून घ्यायचं.
आणि आपली सुकट आहे ना, झाकण देऊन 5 ते 7 मिनटं आता शिजवून घ्यायची आहे. संपूर्ण मिश्रण एकजीव करून घ्यायचं आता हे. आणि आता आपण सुकट आहे ना, 5 ते 7 मिनटं शिजवून घ्यायचे झाकण देऊन. एक 5 ते 7 मिनिटांनी ते सुकट मस्तपैकी शिजलेली आहे आणि तेल पण मस्तपैकी सुटलेलं आहे. तर यामध्ये मी वरून कोकम टाकणार आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर. 1-2 मिनिटांनी आता मी गॅस बंद करते. हे पहा, अशा प्रकारे आपली सुकट तयार झालेली आहे. अशा प्रकारे तयार आहे आपली करदी सुकट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.